तर मित्रांनो, आजचा व्लॉग चालू होत आहे घनदाट जंगलाने.
तर कुठं जंगल आहे का?
अबे, ते आपल्याला माहित आहे, त्या पाहणाऱ्याला थोडी माहित आहे बे. बरोबर आहे ना? तर मित्रांनो, माझा आजा पंजोबा म्हणत होता की सायंकाळच्या वेळी जंगलामध्ये नाही जावं, जंगलामध्ये गेलं तर भूत असतात.
हा?
थांब ना बे. तर माझा आजा म्हणत होता की सायंकाळच्या वेळी जंगलामध्ये नाही जावं, काहून का जंगलामध्ये गेलं तर सायंकाळचे भूत असतात.
आता तर रात्र आहे का?
बात तो सही है.
तर मित्रांनो, याचा आजा खरं सांगत होता की खोटं सांगत होता, यासाठी जाणार आपण जंगलामध्ये.
बने रहे वीडियो के साथ.
साला चुकीचा बोलला. बने रहे वीडियो के आखरी तक.
मित्रांनो, आम्ही आलो घनदाट जंगलामध्ये. तर बघूया आता काय होतं. आवाज तर इथूनच आहे.
भाऊ भेला, भाऊ भेला.
म्हणजे?
गोटा मीच फेकला.
साले, तेरी दो कौड़ी के मजाक के लिए मेरी करोड़ों की जान चली जाती.
चल.
मौसम किती बढिया, चाय भेटला असता तर बढिया झाला असता.
का, का, काय?
अरे, मौसम किती बढिया, चाय भेटला असता तर किती बढिया झाला असता.
अबे साल्या, एवढ्या घनदाट जंगलात का तुझा बाप चहा आणला असता इथे? चल.
चाय, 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 चाय.
बघ, तुझा बाप आला चाय.
अबे चला बे, चाय पिऊ, चला या.
अबे यार, का बे, चला बे.
चाय, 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 चाय. भाऊ, चायवाले भाऊ.
का भाऊ, तू एवढ्या घनदाट जंगलामध्ये चाय विकून राहिला, तुले का भेव नाही लागत का?
डर सबको लगता है, गला सबका सूखता है।
हे सगळं ठीक आहे भाऊ, एवढ्या रात्र जंगलात?
ते त्या दिवसांची गोष्ट आहे. मी तेव्हा गावात दूध विकत होतो. इकता इकता जंगलात आलो.
मग?
चहा विकायला लागलो.
हे पण एवढ्या रात्री जंगलामध्ये चहावाला?
भूत तर नसेल?
मला इथे काहीतरी गडबड वाटत आहे. आपल्याला इथे थांबायला नाही पाहिजे. चला.
अबे, का होता बे?
अबे, मला तर भूतच वाटला बे.
ए वैभव, ए वैभव, ए वैभव, ए वैभव.
कसे कसे लोक राहते, काही मदतही नाही करत.
अबे शोधा बे त्याले. अबे हा कुठे गेला?
बे, तू काय करताय तिथं?
बे, जुत्याची लेस बांधवत आव.
जुत्याची लेस कोणाकडून?
भाऊ भेटला, त्याच्याकडून बांधवत आव.
भाऊ?
भाऊ नाही, भूत असन तो. का म्हणला, मूत? बे अबे, आताच तर मुतलो न बे.
अबे बैऱ्या, मूत नाही, भूत भूत.
का भूत?
मेलो ग बाबा. ए, तो त्याच्या तिकडे हरायला बे. चल बे, त्याला तरी आणू ता. विनाकारण आनंद झाला बे इथं बे.
हो ना साला, फालतू आला इथे, भूतच आहे.
ए भुजळ नाही रे, ए भुजळ नाही रे, तो तो भूतच आहे रे. ए, नाही रे, भुजळ नाही रे.
अरे मी भुजळ ना राव.
आता भूत हात धुवून मागे लागला बे.
चल बे, पळून चल लवकर.
बे, येते.
गेला का?
थांब रे बे.
तेव्हा गावात दूध विकत होतो. तेव्हा गावात दूध विकायला लागलं होतं.
बाजू लागला बे तू.